पेठ तालुक्यातील मोहपाडा व देवळाचा पाडा हे दोन पाडे जोडणाऱ्या दमणगंगा नदीवरील मोठ्या पुलाचे भूमिपूजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते आज संपन्न झाले. कहांडोळपाडा येथे झालेल्या या कार्यक्रमास विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सुहास कांदे, माजी आमदार धनराज महाले, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत औटी, सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, कार्यकारी अभियंता राहुल पाटील, सरपंच तुळशीराम बांगरे यांच्यासह अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील दुर्गम भागातील मुलांना शाळेत जाण्याकरिता नदी पार करावी लागत असे. प्रसंगी पालकांना मुलांना पातेल्यात बसून व खांद्यावर घेऊन नदी पार करावी लागत होती. या संदर्भात सोशल मीडियावरील एका व्हिडिओची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून येथे भरीव पूल साकारण्यासाठी रुपये अकरा कोटी त्रेपन्न लाखाचा निधी मंजूर करण्यात आला. पावसाळ्यात दमणगंगा नदीच्या पाण्यामुळे दोन पाड्यांचा तुटणारा संपर्क हा या पुलाच्या माध्यमातून कायमस्वरूपी जोडला जाणार आहे. एक वर्षाच्या आत या पुलाचे बांधकाम पूर्ण होऊन हा ग्रामस्थांसाठी खुला होणार आहे. पालकमंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी विद्यार्थ्यांची पाठ थोपटून मुलांची शिक्षणासाठी असलेली ओढ, जिद्द यांचे कौतुक केले. तसेच ग्रामस्थांच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.